नागपूर ग्रामीण भागातील अरोली गाव 250 वर्षाचा लोककलांचा वारसा जपत आहे. इथे पारंपरिक मंडई उत्सव, नाटके, पोवाडे आणि कीर्तनाने समाज प्रबोधन चालू आहे. स्थानिक कलाकारांना लोकवर्गणीतून आर्थिक मदत दिली जाते. बाहेरून कलाकार आणण्याची गरज नाही. काळाच्या ओघात मनोरंजनावर भर असल्याने काही पारंपरिक घटक कमी झालेले आहे, पण इथे हा उत्सव साजरा केला जातो आहे. नागपूर ग्रामीण भागातील गावागावात मंडई म्हणजे उत्साहाला उधाण आणणारा एक उत्सव आहे. आधुनिक व तंत्रज्ञान युगात पारंपरिक उत्सव व संस्कृतीत लोप पावत चाललेला आहे. मात्र आजही ग्रामीण भागात मंडईचे आकर्षण कायम आहे. या मंडईत विविध वस्तूच्या खरेदीचे आकर्षण, आप्तेष्टाच्या भेटीची असणारी ओढ, पाहुण्यांचा पाहुणचार आणि मनोरंजनासह विविध नाटके, दंडावर, पोवाडे व कीर्तनाच्या माध्यमातून होणारे समाज प्रबोधन असायचे. वर्तमान स्थितीत यापैकी बऱ्याचशा गोष्टी मंडईतून हतपार होताना दिसत आहेत. काळाच्या ओघात बऱ्याच गोष्टी आकर्षण कमी झाले आहे, तरी समाज प्रबोधन लोप पावत केवळ आणि केवळ मनोरंजनाचं शिल्लक राहिल्याने ही खटकणारी बाब आहे. त्यातही अनेक ठिकाणी डान्स हंगामा च्या नावावर रात्री चालणाऱ्या अश्लील नृत्याची मंडईतील पावित्र्याच धोक्यात आलेला आहे. मंडई हा विदर्भात जोपासणारा एक उत्सव आहे. पारंपरिक पद्धतीचा हा उत्सव ग्रामीण भागात दिवाळी निमित्त होत असतो. अरोली येथे स्थानिक कलाकार असल्यामुळे त्यांना बाहेरून शाहीर किंवा व्यतिरिक्त कलाकार आणण्याची गरज भासत नाही. त्यामुळे अरोलीकर लोकवर्गणीतून कलाकारांना बक्षीस स्वरूपात रुपयाची मदत करत असतात.
मुक्काम अरोली, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. मी एक सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेणारा मनुष्य आहे. ही परंपरा 250 वर्षापासून जोपासली जात आहे. सर्वात पहिले धोंडबाजी निमकर म्हणून माझे जे आजोबा होते त्यांनी सुरुवात केली. त्याच्यानंतर जागोबाजी निमकर झाले, त्याच्यानंतर कृष्णाजी निमकर झाले, कृष्णाजीनंतर पांडुरंग निमकर, नंतर कृष्णाजी झाले आणि त्याच्यानंतर उदयभानजी निमकर, दिनकरराव निमकर आणि मी आता तो वारसा चालवत आहे. आणि आता माझे म्हणजे 69 वर्षाचं वय आहे, तेव्हा त्याच्या आधीपासून हे सर्व गावात जी मंडई वगैरे जी भरते, दंडार, जे हे आमच्या अरोलीची एक मुख्य हे आहे की इथे कुठलेच म्हणजे बाहेरून ठरवून आणलेले कलाकार इथं रात्रभर किंवा दिवसभर कार्यक्रम करत नाही. गावातले जे उत्साही मंडळी आहे, कलाकार मंडळी आहे, हेच स्वतः सर्व करतात आणि वर्गणी करून हे सर्व कार्यक्रम चालू आहेत.
नमस्कार, मी एक दंडार मंडळातला एक कलाकार. या अरोली गावामध्ये रूढी परंपरा 250 वर्षापासून सुरू आहे. या अरोली गावामध्ये कुठल्याही प्रकारच्या कलाकार हा बाहेरून येत नसतो. इथे गावातलेच कलाकार कलाकृती सादर करत असतात. या गावामध्ये दोन तमाशाचे मंडळ, एक नाटक मंडळ आणि 2 दंडारी मंडळ अशा मिळून 5 कार्यक्रम, 3 कार्यक्रम रात्रीला तर दिवसा 2 तमाशाच्या खड्या गमतीचा कार्यक्रम या गावामध्ये दरवर्षी प्रमाणे होतो. या गावामध्ये भाऊबीज झाल्यानंतर पाडव्याला मंडईला सुरुवात होते. या गावात कुठल्याही प्रकारच्या बाहेरच्या कलाकार येत नाही, सर्व गावातलेच कलाकार, लहान लहान बालगोपाल तसेच इच्छुक मित्रमंडळी सुद्धा या कार्यक्रमात सहभागी.
News Xpress साठी पूनम बोरकर यांची बातमी.